पुण्याच्या हायवे पासून जवळपास फक्त पंधरा मिनिटाची रनिंग लागते आपल्याला. नाशिक हायवे भेटतो, नाशिक हायवे जायचा आणि मग समृद्धी हायवेला आपण पोहोचतो फक्त पंधरा मिनिटात. का तर आपण चाललो ऐंशीच्या स्पीडनी. माझ्यासारखी बातमी करू नका आणि असं चालवताना, गाडी चालवताना व्हिडिओ बनवू नका. हेल्मेट घाला, प्रिकॉशन घ्या, स्वतःचं आयुष्य जपा, कारण की आयुष्य खूप मौल्यवान आहे.
रोज आजच्या चॅनल कडून सगळ्यांना नमस्कार. आज आपण जाणार Samruddhi Mahamarg वर. तिथे काम चालू आहे आणि एक लेन चालू पण झाले. नागपूर साईडला जो रस्ता जातो ना, ती लेन चालू झाले. तर आपण तिथे जाऊन काम पण बघू आणि लेन चालू झाले, तिकडचा मोठा ब्रिज बांधलाय तो पण बघूया. खूप मजा येईल, धमाल आहे.
आपण पडेलच्या टोल नाक्याजवळ पोहोचलेलो आहे. जवळपास पाच लेन आहेत, पाच लेन. आपली बाईक जाते, आपली लेन स्पेशल आहे. तिथून तुम्हाला लांबूनच दिसत असेल तो समृद्धी हायवे ते फोडलाय ना डोंगर, हे बघा झूम करतो थोडासा. आता हा जातो तो, हा इकडनं जो रोड गेलाय ना तो नागपूर साईडला गेलेला आहे आणि नाशिक हायवेचा लगतच लागून डावीकडे वळला तर नाशिक साईडला जातो आणि इकडचा ठाणा रोड गेलाय. तर समृद्धी हायवेचा जवळपास पूर्ण हा डोंगर होता, तो डोंगर फोडून इकडचं बांधकाम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी आता मधोमध उभा आहे. तर हा जो नागपूरचा रोड आहे ना, तर इकडनं जाताना टिटवाळ्याचा टोल नाका पडतो. बॅड लक असा आहे का इथं टू व्हीलरला परमिशन नाहीये. जर टू व्हीलर घेऊन गेला तर त्या टोल नाक्यावर अडवतात. तर तिथं माझा मित्र आहे ना, तो अकाउंटंट म्हणून आहे, तो प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्यासोबत असतो. जर तुम्ही मोस्ट ऑफ व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला एक पोरगा दिसला असेल. एवढी वाले को इशारा कॉफी है. चलो, आता समोरचा चालू रस्ता दिसतोय ना तुम्हाला, हा पण खोदला जाणार आहे, कारण की हा जो ब्रिज गेलाय त्याच्या अंडरग्राऊंडने एक समृद्धी महामार्गाचा रोड गेलेला आहे. तर त्याचं काम बघा किती जोरात चालू आहे. इकडे उचलून क्रेन मधून टाकत होते ना त्यावेळेसचा पण माझा व्हिडिओ आहे बघा, जवळच ही गाडी आहे बघा, डिझाईनच टाकत होते. तर आता जवळपास मी समृद्धी महामार्गावर आलेलो आहे. इथे काम चालू आहे ना, जबरदस्त काम चालू आहे. मला एक प्रश्न पडतो, Samruddhi Mahamarg बनवलाय पण हायवेच्या ह्या टोकापासून जर निघाले आणि एंडच्या टोकापर्यंत निघाले तर तुम्हाला हॉटेल नाही, नाही बाथरूमला जाऊ शकत, टोल नाका टोल नाका फक्त तिथे जाऊ शकतो, बाकी मध्ये कुठे काय काहीच सोय नाही. म्हणून जे आता प्रवास करत असतील तर त्यांनी आधीच त्याची सोय पाणी त्यांच्या गाडीतच करावी, अजून काहीच नाही करू शकत, ऑप्शन नाही. माझा एवढा कॅमेरा चांगला नाही, पण अजून पण त्या टोकापर्यंत काम चालूच आहे. दगडफोड करायला घेतलंय, कारण की पूर्ण प्लेन सरफेस बनवते आणि इथूनच हायवे जाईल. तर त्याची पण व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत देईल.
हे बघा, इथे काम चालू आहे. एक एक त्याचा पॉइंट जोडायला घेतलाय आणि मजबूतीने अं, समृद्धी हायवे तयार करायला घेतलाय. दगड कोसळू नये म्हणून तिथं सेफ्टी पण दिलेलं आहे, का तारांची सेफ्टी आणि अं, खिले वगैरे ठोकलात बघा तुम्ही, जेणेकरून काही अपघात न व्हायला पाहिजे. राईट साईडला ज्या गाड्या वळतात ना त्या नागपूर साईडला जातात आणि सरळ दिशेने जातात ते नाशिक हायवे. तो तर आपला लगतच आहे, त्याला लागूनच आपलं घर आहे. आई शपथ यार, आपला हेल्मेट राहिला तिकडं. जिथं चाय पिल्ला ना तिथं ना लक्षात कुठं आलंय, वडप्याला आलो तेव्हा तिथं व्हिडिओ शूट केला तरी पण लक्षात नव्हता. अशी माझी मेमरी तिच्या. आता बघा मुवमेंट झाले. आता तर जाणार नाही, संध्याकाळी जर जाऊन तिथे हेल्मेट भेटला तर अं, काहीतरी चांगला वाटेल, नाहीतर रॉम रॉम भाई <laughs> क्या करे यार.
तुम्हाला काय वाटतं, तो आपला हेल्मेट भेटला असेल का नसेल, कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.
समझने वाले को इशारा काफी है मेरे भाई.
आणि आपले रोज हटके चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ गावाकडचे तुमच्यासोबत मी घेऊन येणार आहे. Thank you.